मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदांमध्ये चार ठिकाणी आपण उमेदवार उभे करतोय. पंचायत समितीची यादी देखील माझे मित्र ऋषिकेश जोशी यांनी आपल्याला वाचून दाखवली. मला सांगायला आनंद वाटतोय की इतर पक्षाचे उमेदवार पाहितले तर आमच्या उमेदवारांकडे आणि त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे. आमचे उमेदवार कुठेच तीनशे दोनचा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही आहे, तीनशे सातमध्ये असलेला नाही आहे किंवा तीनशे चारशे वीसमध्ये मध्ये असलेला नाही आहे. सर्व गरीब कुटुंबातील, कष्टकरी, शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतं आहे. आपण पाहत असाल कर्जत मतदारसंघाची परिस्थिती म्हणजे आज भयावह परिस्थिती आहे. आमचे उमेदवार हे पैशाने जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आहेत. ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवारांना निवडून देण्याकरता मी ह्या कर्जतच्या जनतेला विनंती आणि आवाहन देखील करतो. आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषदा पंचायत समितीमध्ये भाग घेतलेला आहे आणि अजून तरी युती आघाडी कोणाशी झालेली नाही आहे. तरी आज मी असं जाहीर करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे. स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत, जनतेला विनंती करणार आहोत की आमच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करा आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार, राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार, केंद्रातलं नरेंद्रजी मोदीजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या कर्जत मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल, जनतेचे प्रश्न सोडवता येतील. आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या कर्जत मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी आपल्याला आणता आला आणि भविष्यात देखील हे उमेदवार जर जिंकले तर त्यांच्या माध्यमातून देखील कर्जतचा विकास आपल्याला करणं सोपं होईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
ज्या ठिकाणी तुम्ही उमेदवार उभे,
हा पक्षशिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या या सर्वच उमेदवारांना अधिकृत A B A B form देऊन अधिकृत ते उमेदवार आज छाननी झाल्यानंतर जवळजवळ निश्चित झालेले आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतील किंवा कोणाशी बोलतील तर त्यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढू, अन्यथा आमचं स्वबलाचं आम्ही नारा दिलेला आहे. त्या दिवशी देखील स्वबलाचा नारा दिला होता, आजही देखील स्वबलाचा नारा आम्ही देतो.
भाजप सेनेची बऱ्याच वर्षाची पारंपरिक,
आता मागच्या वेळेस मी ते एका कार्यक्रमात सांगितलेलं आहे का काही ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या तिथे अपक्ष उमेदवार देऊन आमचे उमेदवार काही ठिकाणी पडले, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तिथे नुकसान झालं. म्हणून कार्यकर्त्यांचंही कुठेतरी भावना तशी निर्माण झाली आणि त्यांची नाराजी देखील त्यांच्या बाबतीत तशी निर्माण झाली.
पण भारतीय जनता पार्टीमुळे शिवसेनेला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कुठे फटका बसू शकतो का?
ते आता मी कसं सांगलं तर जनतेचा कौल आहे. जनता ज्यांना मतदान देईल, जनता ज्यांना मान्य करेल ते भविष्यात निवडून येणार आहे. तरी आपण ह्या ही निवडणूक जनतेच्याच भरोसे आपण लढतो.
तुम्ही आता जी यादी वाच
आपलं छाननीचं काम होतं ते दुपारी तीन चार वाजेपर्यंत झालं. सकाळी आपण काल ठरवलं होतं की सकाळी करायचं, पण छाननीमुळं मग ती पत्रकार परिषद पुढे आपण संध्याकाळी ठेवली. तर काही आज गणपतीचं पण उत्सव आहे, त्यामुळे काही लोकांच्या गावात घरामध्ये पूजा आहे, त्यामुळे काही लोक आज आली नाही आहेत.
आता आपण सांगितलं की त्यांचे जे काही उमेदवार आहेत ते चारशे
निर्णय काय येईल त्याच्यावर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करतो.
कर्जत खालापूर हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच विधानसभा मतदारसंघामधला खालापूर देखील आहे आणि कर्जत देखील आहे. कर्जतमध्ये प्रशांत दादा आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते ते देखील तिथे फॉर्म भरण्यासाठी होते उमेदवारांचे. कर्जतमध्ये असं काय झालं, काय बिघडलं नक्की? कर्जतचे जे नगर परिषद होती त्याचा जो पराभव आहे तो जिवारी लागलाय का भाजपच्या?
तेच मी आता सांगितलं की नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये
त्यासाठी शिवसेना जबाबदार आहे का?
काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले, अपक्ष उभे केले, म्हात्र्यांना केले, कोणी केले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना साहजिक नाराजी असणार.
भाजपच्याच एका कार्यकर्त्याने घड्याळ चिन्हावर अर्ज दाखल केलेला आहे. मग नक्की पक्ष कार्यकर्त्यांना बळ देत आहे का, काय वाटतं तुम्हाला?
भा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घड्याळावर जर घेतला असेल तर मग तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा राहील, तो त्यांच्या पक्षात गेला असं जाहीर होईल.
मागे काही दिवसांपूर्वी आपल्या एका बैठकीमधला व्हिडिओ आला होता की राष्ट्रवादीसोबत जायचं का असं सांगितलं, मग आता तुम्ही का नाही जात राष्ट्रवादी?
आता ते सर्व घाईचं झालेलं आहे, बोलणी अजून कोणाची झालेली नाही आहे. मध्ये एक दोन वेळा बोलणी दोन्ही पक्षांची चालू सुरू होती, पण ह्या शॉर्ट टाईममुळं असं काय नेत्यांना वेळ न मिळाल्यामुळं त्या युती आघाडीच्या बोलण्या राहिलेल्या आहेत. तरी मग आम्ही आमचे उमेदवार असं व्हायला नको की मुदत संपली उमेदवार दिले नाही, म्हणून आम्ही आमचे उमेदवार जे तिथे तिथे तयारी होती तिथे आम्ही उमेदवार दिले.
फॉर्म भरलेल्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये कुठल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वार्डामध्ये तुम्हाला असं वाटतं की तुमची ताकद जास्त आहे?
आता जे जेवढे फॉर्म भरले त्या ठिकाणी आमची ताकद चांगली आहे.
ठाकरे साहेब, आमदारांनी त्या दिवशी सांगितलं की भाजप आमच्या सोबत आहे, मात्र आता असं समजतंय की भाजपचा एक गट मी म्हणेल, कारण का ज्यावेळेस तुम्ही जेव्हा मागच्या वेळेस बैठक घेतली त्यामुळे काही निर्णय घेणारे आधी नव्हते तुमच्याकडे भाजपचे तिथे, त्यामुळे तो प्रश्न उपस्थित झाला होता. आताही असं समजतंय की भाजपमध्ये आज त्यांची भाजपची आणि शिंदे शिंदे शिवसेनेची युती झालेली आहे, त्यामुळे काही प्रभागामध्ये भाजपला सीट सोडलेल्या आहेत पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची सुटलेली नाही, त्यामुळे असं तुम्ही इकडे म्हणताय, तर मग भाजपचा निर्णय घेणारे युतीचं कोण आहे हे आम्हाला स्पष्ट केलं पाहिजे तुम्ही.
आणि आम्हाला प्रदेशाध्यक्षांच्या सूचना होत्या की जिल्हा परिषदच्या काही जागा आणि पंचायत समितीच्या काही जागा अशी कोणी पार्टी देत असेल तर त्यांच्यासोबत बसा. परंतु या चर्चा होता होता कुठंतरी काही लोक कमी जागा द्यायला लागले, काही लोक जिल्हा परिषद नाही पंचायत समिती आहे, त्या चर्चांमुळेच वेळ गेला. त्याच्यामुळे आम्हाला हे फॉर्म भरून आमचे पार्टीचे जेवढे उमेदवार आमचे तयार होते जिथे जिथे जे ताकदीने लढू शकतात त्यांनी फॉर्मची तयारी केली होती, मग ते फॉर्म भरून अधिकृत पार्टीने ए बी फॉर्म दिला, सगळ्यांना पाठवून दिलेले, आणि ते फॉर्म ए बी फॉर्म जोडल्यानंतर ते पक्षाचे अधिकृत उमेदवार आज तुमच्या समोर आहेत.
भाजपचे तीन गट गट आहेत अशी टीका चालू आहे, त्याच्याबद्दल कसं?
गट नाही म्हणता येणार, प्रत्येक पक्षामध्ये स्पर्धा असते, ते सगळीकडेच असते. आता भाजपमध्ये असं काही नाही, तरी निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता हा सर्व निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जिंकवण्याकरता मेहनत करतो, प्रयत्न करतो.
शिंदे गटाने आता माणगाव जो माणगावतर्फे वरडी हा जिल्हा परिषदेत उमेदवारी जाहीर केलेली आहे शिंदे गटाने, त्याचप्रमाणे भाजपने आता उमेदवारी आपली जाहीर केलेली आहे. उद्या भाजप माघारी घेईल का शिंदे गट, यामध्ये काय तुमचं समाधान हे आहे का?
नाही, आमचं कसं आहे, आमचं जे नेते सांगतील त्या नेत्यांच्या आदेशावर आम्हाला ते पुढची रणनीती ठरवावी लागेल. पण आता तरी सध्या आम्हाला स्वबळावर लढायला आम्हाला सांगितलेलं आहे.
या जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे, मग जर समजा युती झाली आणि वरिष्ठांचा आदेश आला की तुम्हाला माणगावतर्फे वरेडीचा जिल्हा परिषद चा जो अर्ज दाखल केला आहे तो माघार घ्यायचा आहे, तर तुमची तयारी आहे का? कारण तो उमेदवार तुमच्या कुटुंबातलाच आहे, त्यामुळे तुमची तयारी आहे का?
आम्ही पक्षश्रेष्ठींचा आदेश पाळणारे लोक आहोत. पक्षाने सांगितलं की तुम्हाला मागे घ्यावं लागेल. आता मी विधानसभेचा देखील फॉर्म भरला होता, सर्व तयारी केली, सर्व मोठ्या संख्येने आपल्याला जिंकवण्याकरता लोकांची म्हणजे उत्सुकता होती, कार्यकर्त्यांचा जोश होता. परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला थांबावं लागेल. त्या दिवशी कार्यकर्त्यांना दुःख झालं आपण थांब थांबतोय, पण पण शेवटी पक्षाचा आदेश आपला आपल्याला पाळावा लागतो आणि आम्ही तो पाळतो.
तालुक्यामध्ये कोणती गोष्ट अशी कमी आहे जी तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतर पूर्ण करेल असं आश्वासन तुम्ही देऊ इच्छिता?
तालुक्यामध्ये तसं बघायला गेलं तर अनेक समस्या आपल्याला दिसत आहेत. रस्त्यांच्या ट्रॅफिकच्या. परंतु जे आता हे जे उमेदवार आहेत आधी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जाणार आहेत, त्यांच्या अखत्यारीत येणारे रस्ते, त्यांच्या कार्यक्षेत्रात येणारे जी जी कामं आहेत ती आपल्याला अधिक चांगल्या गतीने करता येतील.
निवडणूक प्रमुख म्हणून तुमचं विधानसभेचं पद आहे, परंतु निवडणूक प्रक्रियेतील बऱ्याचशा ज्या मीटिंग होतात, सभा होतात, त्यामध्ये तितकासा तुमचा सक्रिय सहभाग दिसत नाही. वरिष्ठांकडून डावललं जात आहे का किंवा स्थानिक पातळीवर काही मतभेद आहेत?
नाही नाही पक्षाचा प्रोटोकॉल असतो, ज्या ज्या बैठकींना ज्यांना बोलवलं जातं. आता आमच्या पक्षामध्ये वेगवेगळी सेल आहेत, त्या ज्या ज्या वेगवेगळ्या बैठका असतात त्याच्यामध्ये काही मिटिंगना काही मोठे मोठे नेत्यांना पण बोलवत नाही, तिथे छोट्याच कार्यकर्त्यांना बोलवतात. बूथ अध्यक्षांची बैठक असेल तर तिथले आमदार असले त्यांना पण बोलवत नाही. ही पक्षाची एक सिस्टम आहे, ती पद्धत आहे. ज्या बैठकीला आम्हाला बोलवतात त्याच बैठकीला मी जातो.
ठाकरे साहेब, पंचायत समितीमध्ये, नेरळ पंचायत समितीमध्ये भाजपकडनं दोन उमेदवार केले, मग त्यातला अधिकृत नक्की कुठला? प्रज्ञेश खेडकर पण होते तुमचे सहकारी आणि तिथे नम्रता कांदळगावकर यांचा पण पंचायत समिती होता.
प्रज्ञेश खेडकरांचा आज म्हणजे ते काय झालं, त्या दिवशी अडीच वाजता ए बी फॉर्म आले, काही ए बी फॉर्म आधी दिले होते आणि काही याला उशीर झाला, तर मग ते अर्ध्या तासामध्ये भरून ते तिथं पोच करायचे होते. त्यामुळे आणि गर्दी तिथं एवढी होती का ते कुठले दिलेत ते स म्हणजे तिथं समजत नव्हते. मग जेवढे फॉर्म आम्ही दिले होते तेवढे भरले, मग एकाच ठिकाणी तसं झालं. पण ते आता मागे आम्ही घ्यायला सांगितलेलं आहे.
मग कुठेतरी तुमचा समन्वय नव्हता.
नव्हता तो, ते फॉर्म तिथं पोहोचवणे आणि तिथं ते विचारायला तेवढी गर्दी होती का ते एकाच वेळी सगळे लोक तिथं आल्यामुळे प्रचंड गर्दी झाल्यामुळे ते करता आलं नाही.
प्रज्ञेश खेडकर यांचा फॉर्म मागे गेला का?